नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका आता आपण पाहतोय की अवघ्या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहेत. तारीख निश्चित झालेली आहे आणि सगळ्या पक्षांची चित्र देखील स्पष्ट झालेली आहे. उमेदवारांची अंतिम यादी आपल्या हातामध्ये आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपण चिपळूण नगरपालिकेचा विचार जर केलात तर चिपळूण नगरपालिकेमध्ये अनेक उमेदवारांनी आपले अर्ज सादर केलेले आहेत आणि आता आपापल्या पक्षामध्ये, आपापल्या प्रभागामध्ये त्यांनी आपल्या प्रचाराची यंत्रणा राबवत आहेत. मात्र आपण आता अशा एका उमेदवारांबरोबर बोलणार आहोत जे प्रभाग क्रमांक पाचमधून राष्ट्रवादी शरद पवार गट यामधून ते उमेदवारी अर्ज त्यांनी सादर केलेला आहे आणि त्या गेली अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्या शिक्षिका राहिलेल्या आहेत, त्या शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून निवृत्त झालेल्या आहेत. मात्र आता त्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं अर्थात शरद पवार गटाच्या वतीनं या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण अशा एका शिक्षणप्रेमी किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय प्रभावी कार्य करणाऱ्या एका शिक्षिकेबरोबर शिक्षण विषा विस्तार अधिकारी यांच्यावर बा चर्चा करणार आहोत. त्यांचं नाव आहे नसरीन खडस मॅडम. अवघ्या शिक्षण क्षेत्राला, अवघ्या सामाजिक क्षेत्राला परिचित असणारं हे नाव आहे. त्यामुळं आता आपण नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया की निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्या कशा उतरल्या, त्यांची पुढची भूमिका काय असेल आणि त्यांना जनतेचा कसा प्रतिसाद लाभतोय. तर आपल्याबरोबर आहेत नसरीन खडस मॅडम. मॅडम, तुमचं स्वागत आहे. खरं तर मला कुतूहल आहे की आपण एक शिक्षिका राहिलेले आहात, आपण शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि तदनंतर आपण निवृत्ती घेतलेली आहे. त्या दरम्यान आपण सामाजिक कार्यातसुद्धा आपण सक्रिय होतात. मात्र आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण उतरावं किंवा नगरसेविकेच्या या स्पर्धेमध्ये आपण उतरावं असं तुम्हाला काय वाटलं?
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आपण खरोखरच खूप छान प्रश्न विचारलात. मी एक शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पदावर कार्यरत म्हणून होते. मुख्याध्यापिका, केंद्रीय प्रमुख, ॲज ए शिक्षण विस्तार अधिकारी आणि शिक्षण विस्तार अधिकारी या पदावर मी एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. आणि हे शिक्षणाचे पवित्र ज्ञान देत असताना समाजात जे जाऊन किंवा समाजकार्याची मला खूप आवड होती आणि गेले पंचवीस ते तीस वर्ष मी समाजकार्य हे केलेले आहे. समाजकार्य करताना अनेक लोकांशी माझे संबंध आलेले आहेत आणि माझी नाळ समाजातील प्रत्येक व्यक्तीशी जोडलेली आहे. तसेच विविध क्षेत्रामध्येही काम केलेले आहे, विविध संस्थेवरही काम केलेले आहे आणि आत्ता मी विविध संस्थेवर कार्यरत आहे. तसं बघायला गेलं तर प्राथमिक शिक्षक पतपेढी ही एक शिक्षकांची पतपेढी जिल्ह्यामध्ये आहे. त्या पतपेढीवर मी दोन हजार सतराला एक पाच वर्ष संचालिका आणि एक वर्ष उपाध्यक्ष या पदावर खूप छान असं काम केले.
क्या बात है.
म्हणजे शिक्षकांच्या हितासाठी जे काय करता येईल ते मी केलेलं आहे. तसेच महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना या संघटनेवर सुद्धा मी गेले पंचवीस वर्ष सल्लागार, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष या विविध पदावर काम केलेलं आहे आणि माझ्या शिक्षकांना योग्य तो न्याय दिला आहे. तसेच स्नेहमंच हा एक आमचा आत्ता सेवानिवृत्त शिक्षकांचा एक ग्रुप आहे. त्याच्या माध्यमातून अनेक समाजशी समाजात जे घटक आहेत, दुर्बल ज्या घटक आहेत, गरजवंत जे घटक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या गरजा ज्या आहेत त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्र हायस्कूल इथे महाराष्ट्र हायस्कूलच्या पार्लमेंट बोर्डावर म्हणजे संचालक म्हणून मी सध्या कार्यरत आहे. पाच वर्ष तो कार्यकाल आता पूर्ण होईल. असे अनेक संस्थावर काम करीत असताना मला खरोखर खूप आनंद असा मिळतो आणि त्यातूनच आपल्या समाजासाठी आणि जे विद्यार्थी आहेत, गावातील जे लोक आहेत आणि त्यांच्यासाठी जे काय करता येईल ते करण्याचे मी खूप प्रयत्न केले आहे. माझी मैत्रीण रेहाना बिजले या मॅडम, आम्ही अनेक वर्ष एकत्र समाजसेवा दोन हजारपासून एकत्र काम करीत आहोत आणि त्या नगरसेवका, त्याच्यानंतर नगराध्यक्ष या पदावर त्या खरोखरच त्यांनी इतकं उत्तमरित्या काम केलेले आहे, ते मी जवळून पाहिलेले आहे आणि त्यांचे अनुभव आणि त्यां त्यांच्यातून म्हणजे लोकांपर्यंत आपण कसं पोचून त्यांचे जे काय ध्येय आहेत, जे काय अपेक्षा आहेत, जे काय समस्या आहेत ते कशा पूर्ण करा म्हणजे करता येतील हे मी ध्येय लक्षात ठेवून खरोखरच मी ह्या क्षेत्रात आले. आणि ह्या क्षेत्रात येण्यापूर्वी मी अल्पसंख्याक जिल्हा कार्यकारिणी उपाध्यक्ष म्हणून अजितदादा पवार या गटाच्या वतीने मी काम करत होते आणि ते काम करत असताना मला असं वाटलं की खरोखरच शासनाच्या ज्या योजना आहेत ते लोकांपर्यंत कशा पोचाव्यात, विद्यार्थ्यांपर्यंत कशा पोचाव्यात, समाजात प्रत्येक जे वंचित घटक आहेत त्यांच्यापर्यंत कसं पोचता येतील हे माझं ध्येय होतं. आणि त्या अनुषंगाने जर आपण या निवडणुकीचे जे आता हे प्रक्रिया सुरू आहे, या माध्यमातून शासनाच्या योजना ज्या आहेत त्या आपण शा या लोकांपर्यंत पोचवण्याचं एक माध्यम आहे, हे मी लक्षात घेऊन आणि आपल्या ज्या प्रभागातून मी आता उमेदवारी म्हणजे न लढवू इच्छित आहे त्या प्रभागाच्या ज्या समस्या आहे, एक माझ्यासमोर एक विजन आहे की त्या समस्या आहेत ते मी पूर्ण करीन असं माझं एक प्रयत्न आहे. तसेच सर्वांगीण विकास, महिला सक्षमीकरण आणि सर्वप्रथम म्हणजे सर्व धर्म समभाव. कारण सर्व धर्म समभाव हे मी सर्व्हिसमध्ये असतानासुद्धा किंवा आता रिटायर झाल्यानंसुद्धा माझे अनेक लोकांबरोबर, अनेक समाजात प्रत्येक लोकांबरोबर जी आपुलकी आहे, प्रेमलपणा आहे, स्नेहपणा आहे आणि त्यांच्याकडून मी खूप काही शिकले. मला एक ते वेगळंच प्लॅटफॉर्म मिळालं आहे आणि त्यांच्यापर्यंत जाण्याचे मला एक माध्यम आहे. या अनुषंगाने मी ही निवडणूक लढवीत आहे.
एक शिक्षिका बोलायला लागली तर तिचं तर खरं तर ऐकतच राहावं, तिला प्रश्न विचारण्याचं धाडस आमचं होत नाही, कारण शिक्षिका शिकवत असते, ज्ञान इतरांना देत असते आणि आपण ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. ज्ञानदान हे पवित्र कार्य आहे आणि तुम्ही इतके वर्ष केलेलं आहे. मात्र आता तुम्हाला एक वेगळ्या भूमिकेमध्ये लोक पाहत आहेत आणि लोकांच्या आशा तुमच्यावरती नक्कीच असणार आहेत की एक शिक्षिका जिला समाजभान आहे, तिच्याकडे चांगल्या पद्धतीचं व्हिजन आहे, दूरदृष्टी आहे, असे एक उमेदवार लोकांना प्राप्त झाला आहे. मात्र तुम्ही आता प्रभागामध्ये फिरत असाल, प्रभागातल्या लोकांना काय वाटते तुमच्याबद्दल, किंवा कसा प्रतिसाद लाभतो तुम्हाला?
चांगला प्रश्न विचारलात. जेव्हा मी आता हे प्रभागामध्ये वैयक्तिक भेट प्रत्येक म्हणजे डोर टू डोर जात आहे, तर खरोखरच मला एक खूप आनंद असा म्हणजे व्यक्त जाणवत आहे की प्रत्येक प्रभागातील असं कोणी नाही की मला ओळखत नाही म्हणून, खडस असं नाव की खडस म्हणून, खडस मॅडम ह्याच मॅडम उभ्या आहेत. हे जेव्हा मी त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर त्यांनी खरोखरच एवढं मला हे केलं म्हणजे मी भारावूनच गेले. समाजाचा पाठबळ तर आहेच, कार्यकर्त्यांचा सुद्धा पाठबळ आहे आणि माझ्या कुटुंबातील, माझ्या गावातील, माझ्या प्रभागातील माझे स्नेहमन जे नात्यातील तर आहेच. आणि जेव्हा जेव्हा माझ्या नावाचे ही घोषणा झाली त्यावेळी मला जिल्ह्यातून अनेक लोकांची फोन आले, अनेक लोकांचे शुभेच्छा आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. आणि खरोखर हे जे मी ऐकल्यानंतर किंवा पाहिल्यानंतर आणखी स्फूर्तीने म्हणजे जास्तीत जास्त काय करता येईल आपल्याला, आणि ही खरोखर एक संधी आहे, त्या संधीचं मी सोनं करेन.
रमेशभाई कदम नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी आहेत आणि तुम्ही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढत आहे. रमेशभाई कदम यांच्या एकंदरीत जीवन प्रवासाचा, त्यांच्या राजकीय प्रवासाचा तुम्हाला कसा फायदा होईल असं वाटतं?
माननीय रमेशभाई कदम खरोखर त्यांच्याबद्दल बोलावे म्हणजे एकदम शांत, संयमी आणि प्रेमळ स्वभाव, नेतृत्व आणि कोणी त्यांच्याकडे गेलं तर ते आपलं काम महत्त्वाचं असं नाही, कोणी आलं तर वेळेचं बंधन पाळणारे असं नाही. तर एखादं कसं असतं, बसू दे त्याला, कोण आहे बसू दे, एक पंधरा मिनटं बसू दे, अर्धा तास, तसं नाही. आणि खरोखरच बोलण्याची पद्धत आणि आपुलकी हे मी म्हणजे त्यांना एकदम जवळून पाहिलेले आहे जेव्हा ते आमदार होते. आणि अनेक वेळा आमचं त्यांच्याकडे जाणं कामानिमित्त, शाळेच्या कामानिमित्त, अडीअडचणी काही असो म्हणजे असं असताना, आणि त्यांनी आम्हाला खरोखर एकदम उदार मताने सहकार्य केले. ज्या आपण ॲक्टिव्हिटीज घ्यायच्या असल्या त्यांच्यापर्यंत आम्ही गेलो तर त्यांनी सढळ हाताने आम्हाला मदत केली विद्यार्थ्यांच्या उपक्रमासाठी. तुम्ही घ्या काही म्हणजे काही करा, खूप छान तुम्ही ॲक्टिव्हिटीज घेतात म्हणून, आणि आम्हाला प्रोत्साहनही दिलेले आहे. त्यांचं हे खरोखर म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
मग त्यांच्या अनुभवाचा तुम्हाला आता या निवडणुकीमध्ये खूप चांगला फायदा होऊ शकेल.
नक्कीच होणार, नक्कीच होणार.
काय तुम्हाला वाटतं तिकडे काही वेगळी आव्हान आहे तुम्हाला की ही निवडणूक सोपी जाईल तुम्हाला?
नाही आहे, म्हणजे बघा शेवटी निवडणूक ही निवडणूक असते, राजकारण हे राजकारण असते. कारण आम्ही समाजकार्य आणि शिक्षण क्षेत्र हे वेगळं असतं आणि राजकीय राजकारण हे वेगळं आहे. आता त्यामध्ये उडी तर घेतलीच, पण माझ्यासमोर हे आव्हान आहे आणि ते आव्हान मी पेलण्याचे खरोखरच, कारण माझ्यासमोर जे माझ्या पाठीवर जे पाठबळ आहे, आशीर्वाद आहे आणि समोर जी व्यक्ती आहे ज्यांनी मला आपल्या पक्षामध्ये शरदचंद्र पवार या गटामध्ये समाविष्ट करून घेतलेले आपले भाई, सर्वांचे लाडके, तर त्यांच्यापासून मला खूप काही शिकता येईल.
अ, नाही, रमेश भाई तर आहेतच, मात्र आज पुन्हा एकदा लोकांनी पाहिलं एक चित्र की रमेशभाई कदम आणि भास्कर शेठ जाधव यांनी एकत्रितपणे पत्रकार परिषद घेतली आणि भास्कर शेठ जाधवसुद्धा प्रचारासाठी सव्वीस तारखेनंतर रिंगणात उतरणार, मैदानात उतरणार आहेत.
मी त्यांना सल्यूट करते.
त्याचा तुम्हाला किती फायदा होईल?
नक्कीच होईल, कारण भास्कर सेठसुद्धा जाधव जे आहेत त्यांच्याबरोबरसुद्धा आमचे अनेक वेळा म्हणजे शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या तेव्हाच आम्ही त्यांच्याकडे जवळीकता अशी हे केलेले आहे. आणि त्यांनी त्यांचं धडाडी, बोलणं, कर्तृत्ववान नेतृत्व, कर्तबगारी, श्रमप्रतिष्ठा म्हणजे अनेक गुण संपन्न म्हणजे ऑलराऊंडर अशी ती व्यक्ती आहे आणि त्यांचा मला पुरेपूर फायदा होईल. आणि खरोखरच दोन जे बॉडीगार्ड आहेत ते खूप छान आहेत आणि मला बरंच काही शिकता येईल आणि नेहमी माझ्यासमोर ते एक आदर्श म्हणून आहेत.
खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही बोलताय, मात्र आता सरते शेवटी आपल्याला मतदारांना एक आव्हान करावं लागेल. तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल शेवटी?
बरोबर आहे तुमचा प्रश्न की खरोखरच आपल्याला एक एज्युकेट असे व्यक्ती या तिथे जे ज्या पण शिक्षक म्हणजे ज्या पण बेसिक समस्या आहेत, बेसिक मुद्दे आहेत, ज्या अडीअडचणी आहेत लोकांच्या, त्याच्यावर जास्त भर देऊन जे काय आपल्याला करता येईल, साध्य करता येईल तेवढे मी करण्याचे प्रयत्न करीन. आणि प्रत्येक प्रत्येकाकडून काही अपेक्षा असतात. जेव्हा माझं नाव हे झालं तेव्हा लोकांनी अनेक काही केले की स्वच्छ पाणी पुरवठा, गटारे, स्ट्रीट लाईट, आरोग्यविषयक, महिला सक्षमीकरण यावर मी जास्तीत जास्त भर देऊन ज्या माझ्या नागरिकांच्या समस्या आहेत, शहरांचे विकास म्हणजे सर्वांगीण विकास होण्यासाठी जे काही करता येईल ते मी खरोखरच करण्याचे प्रयत्न करते. मी सर्व नागरिकांना आवाहन करते की मला खरोखर भरघोस मताने विजयी करून मला एक चांगली संधी मिळावी आणि जनतेच्या सेवेसाठी खरोखर मी आपल्याशी प्रार्थना करते आणि परत एकदा सर्वांना शुभेच्छा. रस ही निवडणूक लढवीत आहे आणि माझ्या माझे निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. खरोखरच मला एक सर्वांनी संधी द्यावी आणि याचं मी सोनं करीन आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काय अपेक्षा आहेत ते पूर्ण करण्याचे प्रयत्न करीन. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या भावना या ठिकाणी मांडलेल्या आहे.
Thank you
तुमचा जो काय अनुभव आहे शिक्षण क्षेत्रातला म्हणा किंवा सामाजिक क्षेत्रातला, तो आपण लोकांसमोर मांडलेला आहे. आता आपण निवडणुकीच्या रिंगणात आलेला आहात. तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीवरती आपण निवडणूक लढताय आणि तुमच्या विजयाची तुतारी वाजेल अशा आपण हा अपेक्षा करूया. तुम्हाला त्यासाठी लाख लाख शुभेच्छा. आपण आमच्याशी संवाद साधलात, आपले मनोपूर्वक आभार.
thank you
तर ह्या होत्या नसरीन खडस Madam, यांनी खरोखरच राजकीय क्षेत्रात नवीन जरी असल्या तरी अभ्यास आहे आणि तो अभ्यास आणि त्यांचं समाजभान हे त्यांनी आपल्या शब्दातून मांडलेलं आहे.
thank you thank you.
येणाऱ्या काळात आपल्याला कळेल की कशा पद्धतीने त्यांचा प्रचार चालतो आणि तीन तारखेला निकाल नेमका काय लागतो आपण पाहूया. तुर्तास आपले आभार, धन्यवाद.